लढली. लोकांना हे कळत नाही, हा व्यक्ती रस्त्यावर असताना एवढा ताकदवान आहे तर विधिमंडळात किंवा लोकसभेत गेल्यानंतर किती प्रमाणात काम करू शकतो. जितेंद्र भावेंचा या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. मला तर फारशी आशा नव्हती, परंतु आम्ही चितळीसारख्या खेडेगावातनं आलेले दोघं बंधू, आमच्या बहिणीसह मी इथे पहिल्यांदा नोकरीला आलो. जितेंद्र भावे आणि माझी बहीण, आम्ही या ठिकाणी आम्ही तिघं राहून त्यांचं दोघांचं शिक्षण चालू होतं. आणि त्यानंतर आम्ही जेव्हा स्वतःच्या घरात गेलो त्यावेळेला मला बीई करायचं स्वप्न पडलं. मी बीई साठी ऍडमिशन घेतली आणि माझ्या भावाला पेपर टाकण्याची वेळ आली. सामनगाव रोड सारख्या ठिकाणी शेतीची व्यवस्था असताना त्यांनी सायकलवर एक पेपरवर त्याच्या पेपरच्या लाईनची सुरुवात केली आणि नंतर पेपर क्षेत्रामध्ये आणि प्लास्टिक इंडस्ट्रीमध्ये मोठं नाव कमवलं. परंतु अचानक त्याच्या मनामध्ये काय आलं आणि तो एकदम बदलून सामाजिक कार्याकडे इतका वेगाने गेला की मला त्याला नियंत्रितच करता आलं नाही. इतक्या वेगाने गेलेला आहे. आणि जे होतं ते समाजाला त्याची ईश्वरी इच्छा तशी असावी, त्याच्याकडनं सामाजिक कार्य अधिक मोठ्या प्रमाणावर घडावं यामुळे तो या प्रवाहामध्ये आहे. मला एक जितेंद्र मागे पुन्हा सांगितलं होतं, आता पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की जितेंद्र भावे एक न राहता तुम्ही सगळे जितेंद्र भावे जेव्हा बनाल त्यावेळेला हे परिवर्तन मोठ्या प्रमाणात होईल. जितेंद्र भावेंना प्रत्येक कार्यक्रमामध्ये सांगावं लागतं की माझ्या टोपीचा दुरुपयोग करू नका. तोड्या पाण्या करणं, तुमच्या शब्दात आता प्रचलित शब्दामध्ये तोडपाण्या करण्यामध्ये आपली शक्ती व्यय घालवू नका, प्रामाणिक राहा. प्रामाणिक सत्य हे थोड्या वेळ कदाचित मागे पुढे होऊ शकतं, पण ते पराजित कधी होऊ शकत नाही, हे लक्षात ठेवायला पाहिजे. आणि प्रत्येकाने त्या दृष्टीने प्रचंड कार्य केलं पाहिजे. जितेंद्र भावेंचे मी फेसबुक लाईव्ह बघत नाही तुमच्या माहितीसाठी, कारण मी ब्लड प्रेशरचा पेशंट आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही स्वतः विचार करा, तुमचा सख्खा भाऊ, तुमची सख्खी बहीण, अशा पद्धतीने अंजली दमानिया सुद्धा फार मी डोक्याला कफन बांधून फिरणं म्हणतात त्याप्रमाणे जीवावर उदार होऊन त्या त्यांचं कार्य करतायत. आर्थिक पाठबळ, साम दाम दंड भेद अशा सगळ्या दृष्टीने सक्षम असलेले प्रचंड मोठ्या प्रमाणावरचे ताकदवर समाज बांधवच म्हणेल मी, ते फुकलेले आहेत, चुकलेले आहेत. पण ते जेव्हा आपल्याशी अशा प्रकारे वागतात त्यावेळेला दुःख होतं आणि त्यांना त्यांच्या कार्याची, कर्तृत्वाची जाणीव करून देऊन ते सकारात्मकतेकडे, चांगल्याकडे वळवण्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला हवे असं मला वाटतं. अधिक वेळ मी घेणार नाही. मी तुमच्यामध्ये आणि दमानिया ताईंमध्ये, जितेंद्र भावेंमध्ये फार काळ थांबू इच्छित नाही, परंतु द्वितीय वर्धापन दिनाचा 200वा वर्धापन दिन हो 2000वा वर्धापन दिन हो. आणि कार्यकर्त्यांसाठी मी शिक्षक आहे, त्यामुळे सगळ्यांना एक प्रश्न विचारून जाईल आणि त्याचं सकारात्मक उत्तर जर मला मिळालं तर मी पुढचा भाग माझा कव्हर करणार नाही. मला वाटतं सगळेजण चॅट जीपीटी वाचतात, वापरता, हातवर करा जरा चॅट जीपीटी. Very good. आज निर्भय maharashtra पार्टीचे मी 3 ऑब्जेक्टिव्ह मला जे माहित होते त्याच्या माध्यमातून तुम्हाला त्या संदर्भित भाषण तात्काळ मिळेल आणि योग्य पद्धतीने स्वतःला घरी आरशासमोर उभं राहून तुम्ही प्रॅक्टिस करून स्वतःच्या भाषणांवर प्रभावी भाषणं कशी करावीत यावर निश्चित स्वतःला डेव्हलप करा. प्रभावी भाषण करणं हे फार काही अवघड नाहीये. अगदी सातवी नापास लोकांना सुद्धा चांगली भाषणं ठोकताना आपण बघतो. खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी या ठिकाणी कधी म्हणू नका, त्यामध्ये अर्थ खरा असतो आणि बाकी सगळं खोटं असतं. खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्या ठिकाणी, तर याच्यापासून तुम्ही लांब राहा. निर्भय maharashtra पार्टी ही.